ते हे आहे, त्याचं स्टँड आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे होप तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली आज येणार आहे फ्रीज आमचं. आज डिलिव्हरी करणार आहेत म्हणून सांगितलं ते. काल बुकिंग केलं आहे आणि आज डिलिव्हरी मिळणार आहे. किती वेळात येणार आहे माहिती नाही. संध्याकाळी त्यांना 5च्या नंतर बोलवलेलं आहे, पण आता अजून त्यांचा कॉल नाही आलेला आहे. तर सकाळचे 10 वाजलेले आहेत. तर त्यांचा कॉल आल्यानंतरच आम्हाला समजेल की किती वाजता येणार आहे म्हणून. मी आता एकदा संतोषला कॉल करून विचारते की किती वाजता येणार आहे. मला कामाला पण जायचं, त्या हिशोबाने मला मॅनेज करायला बेटर पडेल. तर फायनली कॉल आला आहे त्यांचा. बर्फ नको खाऊ. तर संतोषचा कॉल आला होता आत्ता आणि ते सांगितले की तो दुपारूनच येणार आहे डिलिव्हरी देण्यासाठी. तर मला कामावरनं लवकर यायला सांगितलेलं आहे. तर लवकर येऊन मग मी ते घेईन, कारण मी विचार केला ते संध्याकाळी 6च्या नंतर येईल, तर मी आणि संतोष दोघं घरात असू, तर दोघांनी मिळून मग त्याला घ्यावं असं आमचं म्हणणं होतं. पण माहिती नाही आता, त्यांनी दुपारनंच येतो म्हणतात, कारण वाघोलीला आहे ना हो त्यांचं, वाघोलीला त्यांचं गोडाऊन आहे. तर तिकडून सगळ्यात जवळ आधी आमचाच एरिया पडत आहे. तर त्यांनी आधी आम्हाला आमचं फ्रीज देऊन मग बाकीचे ठिकाणी फ्रीज देण्यासाठी जातो म्हणतात. तर चला मग आता त्यांचा वाट बघत बसते आणि आले की मग सगळं फ्रीज वगैरे घेऊयात. तर येता येताच आता 5 मिनिटात ते लोक, बस मी वाट बघतच थांबलेली आहे. आले की मग फ्रीज वगैरे सगळं आम्ही आतमध्ये घेऊ आणि छानपैकी मग सेटिंग वगैरे काय आहे, कसं आहे त्याचं नाही का, सगळं काही बघू आम्ही. तर आता येतीलच ते लोक. आज फ्रीज आहे ना.
ये पुढे इकडे आहे. खालून व्हील आहे, व्हील आले खाली डायरेक्ट बस पाहिजे आपण काढून.
ಬತ್ತಲು ಹಾಂ ಮತ್ತೆ
स्टँड लोन मध्ये
आजीचाच फोटो काढून टाकू आमच्या.
फोटो ತಗೊಂಡು.
तर फायनली फ्रीज आलेला आहे आणि सेट पण केलं त्यांनी, सगळं काही सांगितलं आहे कसं ऑन करायचं आहे, काय ऑन करायचं आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते मी कोणता फ्रीज आहे, कसा कलर आहे आणि किती स्पेस आहे. तर आता हे ब्लॉग मी इथेच एंड करते. आता आणखी मला कामाला जाऊन यायचं, कारण फ्रीजवाल्याचा वाट बघण्यासाठी मी घरात बसले होते. मला भरपूर काम आहेत आता, ते सगळे कामं उरकून येऊन मग मी नंतर फ्रीजचं वगैरे ऑन ऑफ ते सगळं करेन मी. आता तर चालले मी कामाला. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.